विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी Ajit Kumar Shingarpute आपल्या मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासिकेमध्ये आपण लेखक व त्यांचे आत्मचरित्र याविषयी आपण माहिती पाहिली होती. तत्पूर्वी कालच्या तासिकेमध्ये आपण शेवटचं आपलं चालू होतं मी स्वप्न एक पाहिलं, राजेंद्र भारुड यांचं झालेलं आहे. त्यानंतर आपण स्पष्टीकरणाच्या द्वारे आपण फलक लेखनाच्या द्वारे आपण समजून घेतलेलं आहे. मी एक स्वप्न पाहिलं आत्मचरित्र राजेंद्र भारुड यांचं. तर आजच्या तासिकेमध्ये आपण जगाच्या पाठीवर आपण स्पष्टीकरणाद्वारे समजून घेतलेलं आहे. तर आपण फलक लेखनाद्वारे आपण समजून घेणार आहोत. तर लिहून घ्या, त्याचे दोन पार्ट करा त्याचे. जगाच्या पाठीवर, लेखक आहे सुधीर फडके. त्यानंतर आहे नाना वळलं तर सूत. पुस्तकाचं नाव आहे, म्हणजे आत्मचरित्राचं नाव आहे नाना वळलं तर सूत. लेखक आहेत श्रीकांत गद्रे. श्रीकांत गद्रे. यानंतर आहे क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील हे इतिहासकार होते, महापुरुष होते, सुधारक होते. आपण येत्या आठवीच्या इतिहासामध्ये त्याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, आपण शिकणारच आहोत. तर त्या पुस्तकाचं नाव आहे, आत्मचरित्राचं नाव आहे. तर लेखक आहेत प्राध्यापक जयसिंग पवार. प्राध्यापक आहेत जयसिंग पवार. यानंतर आहे एकवचनी संजय राऊत. एकवचनी संजय राऊत. यानंतर आहे चार नांगरातले माझे विश्व. चार नगरातले माझे विश्व. पुस्तकाचे लेखक आहेत जयंत नारळीकर.
स्मरणगाथा आपलं झालेलं आहे, गोनी दांडेकर यांचं लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे गोपाळ गणेश आगरकर, लेखक आहेत गोविंद गणाचारी. गोपाळ गणेश आगरकर. तर लेखक आहेत गोविंद गणाचारी. यानंतर आहे झिम्मा, विजया मेहता. विजया मेहता. यानंतर आहे माझी जीवनगाथा, लेखक आहेत प्रबोधनकार ठाकरे. माझी जीवनगाथा. लेखक आहेत प्रबोधनकार ठाकरे. यानंतर आहे आयुष्याचे धडे गिरवताना, सुधा मूर्ती. लेखिका आहेत सुधा मूर्ती. यानंतर आहे सहकार धुरी. आत्मचरित्र आहे, लेखक आहेत अरुण साधू. तर यानंतर आपण स्पष्टीकरणाद्वारे आपण समजून घेणार आहोत. तर आपलं झालेलं आहे स्पष्टीकरणद्वारे. तर लेखक आपण फलक लेखनाद्वारे समजून घेणार आहोत. तर लिहून घ्या, वाट तुडवताना. लेखक आहेत उत्तम कांबळे. यानंतर आहे वाचत सुटलो तरी, सॉरी, वाचत सुटलो त्याची गोष्ट. वाचत सुटलो त्याची गोष्ट. लेखक आहेत निरंजन घाटे.
यानंतर आहे मुसाफिर. मुसाफिर आहे अच्युत गोडबोले. अच्युत गोडबोले. यानंतर आहे नाना मी साहेब झालो. नाना मी साहेब झालो आत्मचरित्र आहे. लेखक आहेत IRS Vishnu Koti. IRS Vishnu Koti. आयुष्य घडताना. आयुष्य घडताना लेखक आहेत मनोहर भोळे. आपण कालचं जे झालेलं आहे ते आपण रिव्हिजन करत आहोत. जर विद्यार्थी कालच्या ताशी केले नव्हते तरी पण तुम्ही ऐकू शकता, कारण की तुमचा झालेला अर्धा भाग आहे ते तुमचा मिस होणार आहे. तर तुम्ही कालच्या तासिकेमध्ये जे प्लेलिस्टमध्ये दिलेलं आहे तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. तर त्यानंतरचा जे शेवटचा भाग आहे स्पष्टीकरणाचा आणि फलक लेखनाचा आपण समजून घेतलेला आहे, म्हणजे घेणारच आहोत. तर त्याच्यामध्ये बघा, आयुष्य घडताना मनोहर भोळे यांनी लिहिलेलं आहे. यश अपयश आणि मी. यश अपयश आणि मी, लेखक आहेत विठ्ठल कामत. यानंतर आहे अपूर्ण आत्मकथा. लेखक आहेत शेख मुजीबुर रहमान. शेख मुजीबुर रहमान. यानंतर आहे माझ्या आयुष्याची पाने.
लेखक आहेत मीरा चड्डा बोरवणकर. यानंतर आहे तुम्हाला मागच्या परीक्षेला आलेला आहे, कालच्या तासिकेमध्ये सांगलेला IMP भाग म्हणजे कृष्णाकाठ. तर डिटेलमध्ये तुम्हाला कालच्या तासिकेमध्ये दिलेला आहे. तर लेखक आहेत महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. यानंतर आहे playing it my way.
Sir थोडं धरा थोडं.
चालू आहे? हो, चालू आहे. तर प्लेईंग आपलं काय चालू आहे? Playing it my way. लेखक आहेत सचिन तेंडुलकर. त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. तर अशा प्रकारे आपण कालच्या तासिकेमध्ये झालेला भाग समजून घेतलेला आहे. आता आपण प्रकाश वाटा, आता इतर जे आत्मचरित्र आहेत ते आपण समजून घेणार आहोत. तर मी तुम्हाला कालच्या तासिकेमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे किती मार्काला कोणते प्रश्न येतील काय विषय माहिती समजून घेतलेली आहे. तर डायरेक्ट आपण आत्मचरित्राकडे जाणार आहोत. प्रकाश वाटा. प्रकाश वाटा आत्मचरित्र आहे. लेखक आहेत प्रकाश आमटे. यानंतर आहे भंगार. स्पष्टीकरण आपण नंतर म्हणजे लगेच पाहणार आहोत. लेखक आहेत अशोक जाधव. यानंतर आहे मी इजडा मी लक्ष्मी. लेखक आहेत लक्ष्मी नारायण त्रिपाठी. सॉरी.